बातमी अंबादास दानवे यांच्या संदर्भातील. जनतेला विचारलं तर महापोल खोटे ठरतील, काँग्रेस आघाडीला दोनशे पंच्याण्णवच्या आसपास जागा मिळतील, अंबादास दानवे यांनी हा दावा केलाय. आणि सोबतच महायुती महाराष्ट्रामध्ये बेचाळीस जागा जिंकेल असं देखील Ashish Shelar यांनी ह्या दाव्याला प्रतिदावा केलाय.
मला असं वाटतं हे सर्वे जे आहेत याच्याविषयी सातत्यानं काही हे खरेच असतात किंवा हे उतरतातच याच्यातला काही भाग नाही. ओव्हरऑल जनमताचा कौल जर घेतला तर निश्चित हे सर्वे खोटे पडतील अशा प्रकारची स्थिती निर्माण होईल असा एक आत्मविश्वास आमच्या मनात आहे.
उबाठा सेनेने उमेदवार घोषित केला त्यावेळेला महायुती म्हणून मतदारांपर्यंत जाणं हे कर्तव्य समजून भारतीय जनता पक्षाचे शिवसेना एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वात आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही सगळेच शिक्षक असो वा पदवीधर यांच्या संपर्काला आजपासून सुरुवात केली आहे. ज्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, शंभर टक्के विजय या दोन्ही जागांवर आमचा होईल.